जमीन मोजणी, हद्दी ठरवणं आणि अंतिम नकाशा देण्यासाठी तक्रारदाराकडे आठ हजार रुपयांची मागणी विजय कानडेनं केली होती. त्यावर तक्रारदारानं लाचलुचपत प्रतिबंधक कार्यालयाकडे धाव घेऊन तक्रार दिली होती. त्यापैकी आज तीन हजार रुपयांची लाच स्वीकारताना चंदगड भूमी अभिलेख कार्यालयातील खाजगी व्यक्ती विजय कानडेला लाचलुचपत प्रतिबंधक कार्यालयाकडून अटक करण्यात आली आहे. चंदगड तालुक्यात एका व्यक्तीची जमीन आहे. त्या जमिनीची मोजणी करणं, हद्दी ठरवणं आणि अंतिम नकाशा करायचा होता. त्यासाठी संबंधित शेतकरी चंदगड इथल्या भूमी अभिलेख कार्यालयात चकरा मारत होता. या कार्यालयात पूर्वी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी पदावर कार्यरत असणारा विजय कानडे हा खाजगी व्यक्ती काम करतो. त्यानं संबंधित शेतकऱ्याकडे जमीन मोजणी, हद्दी ठरवणं आणि अंतिम नकाशा देण्यासाठी आठ हजार रुपये लाचेची मागणी केली. याबाबत तक्रारदारानं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दिली होती. त्यानुसार पंचासमक्ष पडताळणी करण्यात आली. त्यामध्ये यापूर्वी पाच हजार रुपये दिले असून आज तीन हजार रुपये द्यावे अशी विजय कानडेनं तक्रारदाराकडे मागणी केल्याचं निष्पन्न झालं. त्यानुसार लाचेची तीन हजाराची उर्वरित रक्कम घेताना सापळा रचून विजय कानडेला अटक केली आहे. त्याच्यावर चंदगड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसंच कार्यालय आणि घराची झडती घेण्यात आली. ही कारवाई पोलीस निरीक्षक राजेंद्र सानप, संदीप काशीद, विकास माने, सचिन पाटील, कृष्णा पाटील, चालक गजानन कुराडे यांनी केली. पोलीस निरीक्षक उज्ज्वला भडकमकर अधिक तपास करतायत.